काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे शिष्योत्तम परमपूज्य श्री केशवराव बेलसरे तथा बाबा बेलसरे यांच्या दृढ निश्चयात्मक साधन व संपूर्ण समर्पण या पैलूंनी ओतप्रोत आनंदसाधना या आत्मचरित्रात्मक साधन वृत्तांताचे वाचन करणार आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य बाबा सांगतात, जीवन हे स्थूल आणि सूक्ष्म द्रव्याचे कवच धारण करून चित्रविचित्र आकारांच्या रूपाने ते साकार होते. पण कालप्रवाहामध्ये वाहता वाहता मर्जीला येईल तेव्हा व तेथे ते चटदिशी अंतर्धान पावते. साधनाचा हात धरून व संतांच्या तत्त्वज्ञानाचा दिवा घेऊन जीवन संपूर्ण समजून घेण्याचा मी मनापासून प्रयत्न केला, पण अखेर मला हार मानावी लागली. मला एवढेच आढळले की नाना प्रकारच्या शरीरांमध्ये जीवन सतत अनुस्यूतपणे डोकावते. सर्व जीवांच्या अंतर्यामी ते समानपणे विलसते. जाणीव, संवेदना, चितशक्ती हे त्यांचे स्वरूप आहे. सर्व प्राण्यांच्या अंतर्यामी राहणाऱ्या अशा त्या सर्व जाणत्या जाणीवेलाच मी ईश्वर म्हणतो. समजा आपल्याला महासागराच्या पाण्याचे गुणधर्म जाणायचे आहेत. त्यासाठी आपण केवळ एक लहान बाटलीभर सागरपाणी प्रयोगशाळेमध्ये आणतो, ते पाणी तपासतो व त्यामध्ये आढळणारे गुणधर्म सबंध महासागरामध्ये असलेच पाहिजेत असे निश्चितपणे मानतो. तोच नियम ईश्वराची ओळखण व्हायला जशाचा तसाच लागू पडतो. मी या जगात जन्मतो, जगात जीवन जगतो व जगातच विलीन होतो. मी जगाचा भाग आहे व जग विश्वाचा भाग आहे. अर्थात माझ्यामध्ये जे संतपणाने आहे तेच विश्वामध्ये अनंतपणाने आहे. माझा देह पंचमहाभूतांचा बनलेला आहे. हे अपार विश्व त्याच पंचभूतांचे बनले आहेत. माझे अंतःकरण माझा देह चालवते, तसेच विश्वाला त्या विश्वाएवढे मोठे अंतःकरण म्हणजेच विश्वमन व्यवस्थितपणे चालवते. माझ्या अंतर्यामी शिवपणाने आत्मस्वरूप वास करते, तसेच या दृश्य विश्वाच्या अंतर्यामी ईश्वरपणाने परमात्मस्वरूप वास करते.
सर्व विश्वाचा व्यवहार अंतर्यामीपणाने बेमालूम चालवणाऱ्या ईश्वराचे दर्शन घेणे हे मानवी जीवनाचे सर्वोत्तम ध्येय आहे. सर्वांच्या मागे हृदयस्थ ईश्वर, मध्ये अंतःकरण आणि बाहेर स्थूल देह अशी आपली रचना आहे. देहाच्या आधाराने काम करणाऱ्या इंद्रियांनी ईश्वराला पाहता येत नाही. त्याच्याजवळ राहणाऱ्या अंतःकरणासच तो आकलन होऊ शकतो. पण ते अंतःकरण आत्मस्वरूपाप्रमाणेच केवळ जाणीवमय व्हावे लागते. म्हणून अंतःकरण विशाल, व्यापक, सूक्ष्म, मोठे किंवा विस्तारित होणे हेच ईश्वरदर्शनाचे एकमेव साधन होय. जाणीव हेच अंतःकरणाचे मूलद्रव्य आहे. जाणीवेला चित असे म्हणतात. केवळ देहापुरती संकोच पावलेली जाणीव अधिकाधिक विस्तार पावून अखेर विश्वमय होऊन जाणे हा परमार्थाचा आलेख समजावा. ईश्वर सद्रूप आहे, तर त्याच्याशी समरस राहून त्याला जाणणारी जाणीव चिद्रूप आहे. जाणीव शक्तिरूपाने प्रगटते. मला ईश्वरदर्शन घडावे हे अंतःकरणातील स्फुरण चित्शक्तीचेच कार्य असते. याचा अर्थ असा की ईश्वराच्या दर्शनाची तळमळ लागणे हा काहीतरी विलक्षण योग आहे. शरीराला कमालीचे सुख देणाऱ्या इच्छित वस्तू मिळाल्या तरी त्याचे महत्त्व न पटता हृदयस्थ ईश्वराला, स्वस्वरूपाला जाणण्याची तत्परता टिकणे हे त्याचे प्रथम व स्थूल दर्शन समजावे. ईश्वराच्या दर्शनाचा उगम अंतःकरणात असतो. अंतःकरण दर्शनास योग्य बनण्यास शरणागत व्हावे लागते. निदिध्यासनाने शरणागती लाभते आणि निदिध्यासन सिद्ध होण्यास नामासारखा अन्य उपाय नाही. हे दृश्य विश्व म्हणजे भगवंताची लीला होय. भगवंत स्वतः लीलाधारी आहे, पण त्याच्या लीलाधारीपणाचे भान आपल्याला नाही. ते भान जाणीवेने ठेवायचे असते. आपली जाणीव जर भगवंताला चिकटली तर त्याचे भान टिकायला प्रयास पडत नाहीत. आपले अंतःकरण जाणीवप्रधान असल्याकारणाने अंतःकरणाने जेथे गुंततो तेथे जाणीव चिकटते. भगवंताच्या नामात जर अंतःकरण गुंतवून ठेवले तर जाणीव भगवंताने भरून जाते. त्यामुळे वेळेप्रसंगी जाणीवेच्या उत्कटतेने अमूर्त ईश्वर मूर्त होऊन दर्शन देतो. निर्गुणाला सगुण व्हायला लावण्याचे हे सामर्थ्य फक्त भगवंताच्या नामातच आहे. असो. साधक हो, परमपूज्य बाबांच्या वाढदिवशी त्यांनी केलेले आत्मनिवेदन आपण पुढील भागात देखील ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.